कलयुगाला काळीमा फासणारी गोष्ट आहे. ऐतिहासिक वास्तू आहे, कारण की आम्ही इथं खूप असे विचित्र विचित्र कपड्यांमध्ये लोक सुद्धा बघितले.
कुठेही गेलो का बायकोला व्हिडिओ कॉल करणं आलंच. कुठं गेलाय तुम्ही, कुणासोबत गेला तुम्ही?
इकडनं आतमध्ये टाका, पुढची पार्किंग भरलेली आहे. सोडून यायचं असेल तर सोडून या आणि इकडे लावा.
बर, सोड येता येईल का?
पण वरती येऊन सोडून येते का?
भेटली तर लावा, नाही इकडे लावा.
वर जाता येईल ना मग?
येईल जात तिथं पार्किंग पर्यंत भेटली तरी लावा, नाही भेटली तर इकडे लावा.
ओके Okay, thank you. तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. तर आज आपण आलोय डायरेक्ट एकविरेला, कारण की दिवाळी सुट्ट्या चालू आहेत. काय म्हणलं आता घरी बसून काय आज बोर होणार होतं, म्हटलं आता काय करावं काय करावं काय करावं. मग खूप दिवसांपासून एक गाणं ऐकत आलो होतो एकविरेचं. खूप दिवसापासून मनामध्ये इच्छा होती, क्युरियोसिटी होती की बाबा एकविरेला जायचंय, किंवा एक उत्सुकता असते ना गाणं ऐकल्यानंतर, बाबा नाही ते ते बघायचं आपल्याला, तो डोंगर बघायचा आहे, ते देवीची मूर्ती बघायची आहे. तर आज म्हटलं डायरेक्ट जाऊनच येऊ, बघू कसं आहे काय नाही. मी तर आयुष्यात पहिल्यांदा आलोय, आता बघू आतमध्ये गेल्यावर कसं आहे कसं नाही. तर आल्याला आमचे शंभर रुपये तर गेलेलेच आहे, एक तर एंट्री फी आणि एक तर पहिली पार्किंगची फी. आता बघू आतमध्ये काय काय अजून कसं कसं नाही. बाकीचे गेले आता, आता आपण जाऊयात मस्तपैकी. आणि हा वातावरण एकदम खतरनाक आणि भारी आहे, बघू शकता एक नंबर असं वातावरण आहे सगळीकडं. तर हे असं वातावरण आहे एकदम मस्त. काल पुण्यामध्ये तुफान असा पाऊस झाला होता, त्यानंतर झालेलं असं वातावरण. तशी दिवाळीच्या निमित्ताने गर्दी पण तुफान आहे एकदम खतरनाक. तर असं सगळं आहे आज एकविरेचं वातावरण. लोक आलेले आहेत, सिगरेट फुकतात इथं झेंडा हातामध्ये घेऊन, बाकीचं काय नाही. लग्न झालं की कुठं पण गेलं तर बायकोला व्हिडिओ कॉल करून दाखवावंच लागतं बरं का सगळं, त्याशिवाय बायको कुठं सोडणारच नाही नेक्स्ट टाइम. ओके नाही हो? खरंय खरंय,
आता तुमच्या सहमत आहे आम्ही.
सोडणार नाही बायको परत.
कुठेही गेलो का बायकोला व्हिडिओ कॉल करणं आलंच.
आलंच आलंच.
कुठं गेलाय तुम्ही, कुणासोबत गेला तुम्ही,
कोणासोबत गेला, कसे गेला,
कसे गेला? व्हिडिओ
अजून काय बोलत नाही. थोड्याशा आम्हाला हे बघा निखिल शेठ आले,
गाडी कुठे लावलेली?
हे बघा निखिल शेठ आले.
लावली लावली समोर
हो काय झालं, ऍक्सिडेंट झालं कुठं
हा इथं.
त्यांच्या लावली.
कुठं झालं?
चला.
चला.
चला इकडून चला, इकडून पण चला का?
नाही नाही इकडून चला.
बस चला इकडून चला.
कोणी
कोण आहे नाही?
ब्लॉक.
ब्लॉग चालू का?
अरे तीनशे लोक आहे, येडा काय?
अच्छा.
हा काय म्हणणार,
काय नाही, अशा पद्धतीने आम्ही भाऊबीज साजरी करून फॅमिली सोबत टाइम देण्याकरता एक छोटीशी अशी वन डे ट्रिप अरेंज केलेली आहे.
अरेंज केलेली आहे आणि ती आता कितपत सक्सेस होती तर आम्हाला बघायला लागेल पहिली गोष्ट. आणि लॉक केली काय? थांब ना एक मिनिट. तर असं काही भारीतलं वातावरण आहे.
एकदम भारी बनवा. ओके. अरे थोडं सांगितलं, लयच फुले लयच फुले. प्रेम प्रेम, बाकी काही नाही. कार्ला लेणी पाहण्यासाठी भारतीय पर्यटकांसाठी पंचवीस रुपये आणि फॉरेनरसाठी तीनशे रुपये. नऊ ते पाच वाजेपर्यंत टाइमिंग आहे. तर देवीच्या मंदिरासोबत बघण्यासाठी एक सुंदर अशी लेणी पण आहे, कार्ला लेणी म्हणतात त्याला. आपण ते पण बघणार आहे जमलं तर, कारण की गर्दी एवढी भयानक आहे आणि घाम तर असा सुटला आहे जसं काय उन्हाळ्यात आपण कुठेतरी आलोय बाहेर फिरण्यासाठी.
V I P gate.
V I P gate निघाला कसं काय? हा पासेस काढून.
पासेस काढून.
तन्वी दाखव इकडं, गंध दाखव. डायरेक्ट मळवट भरला. आता आपण आलोय कार्ल्याच्या लेणीमध्ये. वा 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 वा. हा दर्शन कसं झालं?
काय काय म्हणते?
रुपयामध्ये साधारण एवढंच मिळू शकतं असं एक अंदाज.
पंचवीस रुपयात तुम्हाला पण पंचवीस रुपयात काय पाहिजे?
हो हो, येते आल्यावर.
बायकोचा व्हिडिओ कॉल का सुटत नाही बाबा?
रुपये छान झाला आहे, पण पंचवीस रुपये गेले तर फारच आनंद.
यांचं दर्शन झालंय, दर्शन झालं यांचं झालंय, आमचं काय झालेलं नाही.
आम्ही पास घेऊन केलेले आहे, आम्ही फुकटमध्ये नाही घेतलेले पास.
आम्ही फक्त बाहेरून बाहेरून घेतलंय. प्रेम तुम्ही व्ही I P लोक आहेत, व्ही I P लोक आहेत आज.
आभारी आहे.
<laughs> तर अशा अर्थाने व्ही I P लोकांचं दर्शन झालेलं आहे आणि आमचं थोडंसं दर्शन बाकी असल्यामुळे आम्ही इथूनच आता हात जोडलेत. आणि अशा पद्धतीने आम्ही कार्ला लेणी एक्सप्लोअर केलेली पंचवीस रुपयामध्ये. ठीक आहे, मेंटेनन्स वगैरे एकदम ओके, पण लेणी पण छान आहे. जर पुण्यामध्ये कोणी असेल तर वन डे ट्रिपसाठी हा एकदम योग्य स्पॉट आहे. ट्रिप नाही, देवदर्शनासाठी या, कारण की आम्ही ट्रिपच्या नावाखाली खूप हो ऐतिहासिक वास्तू आहे, कारण की आम्ही इथं खूप असे विचित्र विचित्र कपड्यांमध्ये लोक सुद्धा बघितले, ते जरा बघून आम्हाला जरा वाईट वाटलं थोडंसं, पण काय नाही.
ऐतिहासिक वास्तूला भेट देण्यासाठी अवश्य आहे.
पण चला, एक छोटासा व्लॉग आपण करण्याचा प्रयत्न केला होता. का अभिषेक, बरोबर आहे की नाही?
ऍक्च्युली याच्यामध्ये कसं झालंय, देवदर्शन आणि ऐतिहासिक वस्तू जवळजवळ असल्यामुळं कपड्याचे बंधन कोणाला राहिलेलं नाही.
हा हा नाही नाही बाकीचे कसं लोक सगळे फिरण्यासाठीच असतात वस्त्रामध्ये,
तर हा एक फिरण्याचा आणि एक धार्मिक दोन्ही एकत्र स्पॉट.
फिरण्याचा नाही स्पॉट हा, हा धार्मिक स्पॉट आहे. त्यामुळं सगळ्यांनी पूर्ण वस्त्रामध्ये आलंच पाहिजे. धार्मिक ठिकाणी असल्यामुळं पूर्ण कपडे घातलेच गेले पाहिजे. बघा एकदम खतरनाक असं कोरीव काम केलेलं आहे, म्हणजे याच्या खाली शंभर एक लोक राहू शकतात.
हा, तर अशा पद्धतीने आपली लेणी पाहून झालेली, पण अं, देवीच्या मंदिरातली अजून सुद्धा गर्दी कमी व्हायचं नाव घेत नाही. हे बघा गर्दी, नुसती गर्दीच गर्दी. इकडं देवीचं मंदिर आहे आणि इकडं जे आहे ते तुम्हाला म्हटलं ते लेणी. कसं काय केलं असेल बाबा, किती बारीक बारीक कोरलेलं आहे एकदम. म्हणजे तर आपण तर आपण अशा पद्धतीने हा संपूर्ण गड उतरून पाय पायऱ्या उतरून खाली आलोय आणि गर्दीमुळं तर काय आता आपलं जास्त दर्शन काय होऊ शकलं नाही, पण आपण लेण्या तर बघितल्यात. तर आपण आजचा व्हिडिओ इथं एंड करतोय अशा व्ह्यू सोबत. एकदम खतरनाक व्ह्यू तुम्हाला भेटणार आहे जर तुम्ही एकवीरा देवीच्या दर्शनाला येणार असाल तर. तर आपण भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचे जे कोणी मित्र असतील किंवा जे कोणी तुमचे फ्रेंड असतील त्यांना व्हिडिओ पाठवत राहा, व्हिडिओ लाईक करा आणि असंच प्रेम असू द्या. तोपर्यंत जय श्रीराम.
माऊली माऊली माझी आई माऊली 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 आई माऊली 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 माझी.